प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 21 ते 60 वर्ष वयोगटातील महिलांना नुकतीच लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. यामुळे सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी आणि विविध दाखले मिळवण्यासाठी महिलांनी तहसील आवारामध्ये मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. महिलांना सर्व प्रकारचे दाखले सहज उपलब्ध व्हावे यासाठी तहसील कार्यालयामध्ये शासकीय पातळीवर स्वतंत्र दालन निर्माण करावे, अशी मागणी शिंदे सेनेचे तालुकाध्यक्ष पांडुरंग शेळके यांनी नायब तहसीलदार पंकज मगर यांना दिले. यावेळी भाजपचे अमोल सोनवणेसह किशोर सोनवणे, सुमित्रा बोटे, अंकुश निकम, अरुण देवरे, शेखर देशमुख, अनिल वलटेसह पदाधिकारी उपस्थित होते. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सदर योजनेचा कालावधी वाढवावा अशी मागणी देखील करण्यात आली आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.
नमस्कार. आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आम्हा महिलांसाठी जी माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केली आहे, या योजनेसाठी खरं तर मी आमच्या सर्व महिलांच्या वतीने मुख्यमंत्र्यांचे खूप खूप आभार मानते. फक्त एकच विनंती आहे की ह्या योजनेसाठी जो कालावधी दिलेला आहे, तर तो कालावधी हा 1 जुलै ते 15 जुलै ह्या कमी कालावधीमध्ये प्रत्येक महिलेला हे फॉर्म भरणं शक्य होणार नाही आहे. तर याचा जो कालावधी आहे तो कालावधीसाठी मुदतवाढ मिळावी ही विनंती. धन्यवाद.
माननीय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी जी माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री योजना जी काढली आहे, तिचा GR या संदर्भात आलेला आहे. परंतु त्यामध्ये आज तहसील बघितलं आम्ही, येवला तहसीलमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे महिलांची. ग्रामीण भागात देखील तीच परिस्थिती आहे. दाखले काढण्यासाठी कुठेतरी संभ्रम आहे आणि अजून पोर्टलला फॉर्म भरण्यासाठी काही अडचणी येत आहे. या अडचणीच्या संदर्भात तहसीलदारांशी आम्ही चर्चा केली. दाखले या ठिकाणी तात्काळ देण्यात यावे. डोमिसाईल सर्टिफिकेट असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, दाखल्यांसाठी स्वतंत्र व्यवस्था तयार करण्यात यावी अशी आज आम्ही निवेदनातून मागणी केली आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची आम्ही मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून आम्ही विनंती करतो आहे की जो 1 जुलै ते 15 जुलैपर्यंत जो कालावधी आहे, हा कालावधी या योजनेसाठी सफिशियंट नाही आहे. याचा कालावधी देखील वाढवून दिला तर राज्यातल्या आणि आमच्या तालुक्यातील देखील जास्तीत जास्त महिला मुख्यमंत्री माझी लाडकी या योजनेमध्ये बसतील आणि आमचा देखील विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री याकडे लक्ष देतील आणि तालुक्यात दाखल्यांच्या संदर्भामध्ये तात्काळ तहसीलदारांनी आदेश केले आहेत, आम्हाला सांगितलं आहे, सहकार्य केलं आहे की जास्तीत जास्त सहकार्य आमच्याकडून होईल. कुठे अडचणी असल्या तर आम्हाला संपर्क करा किंवा तहसीलदारांशी संपर्क करा. माता बहिणी कुठे याच्यामध्ये संभ्रम निर्माण करून घ्यायचा नाही. जास्तीत जास्त दाखले देण्यासाठी या ठिकाणी प्रशासनाच्या लेवलवरती काम चालू.